मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेत का महाराष्ट्रातील सर्वात पाच मोठे तालुके कोणते आहेत ते? नसेल माहिती तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रातील सर्वात पाच क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे पाच कोणते तालुके आहेत. नमस्कार, मी अभि सरवर आपल्या सर्वांचे Official Abhi Sarwar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य हे भारतातील महत्त्वाचे राज्य आहेत. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली. सध्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे, सहा प्रशासकीय विभाग, तीनशे अठ्ठावन्न तालुके आणि सत्तावीस महानगरपालिका आहेत. नंबर पाचवर येतो तो म्हणजे जत तालुका. जत तालुका हा सांगली जिल्ह्यात येतो. जत तालुक्यामध्ये एकूण एकशे तेवीस गावे आहेत. जत तालुक्याचे संपूर्ण क्षेत्रफळ आहे बावीसशे चाळीस चौरस किलोमीटर. नंबर चारवर येतो गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुका. एटापल्ली तालुक्यात एकशे त्र्याऐंशी गावं आहेत व एटापल्ली तालुक्याचे संपूर्ण क्षेत्रफळ बावीसशे सदुसष्ट चौरस किलोमीटर आहेत. नंबर तीनवर येतो तो म्हणजे अहेरी तालुका. अहेरी तालुका हा गडचिरोली जिल्ह्यात येतो. अहेरी तालुक्यात एकूण एकशे चौऱ्याऐंशी गावं आहेत व अहेरी तालुक्याचे संपूर्ण क्षेत्रफळ दोन हजार दोनशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर आहेत. नंबर दोनवर येतो तो म्हणजे साक्री तालुका. साक्री तालुका हा धुळे जिल्ह्यात येतो. धुळे जिल्ह्याचे संपूर्ण क्षेत्रफळ दोन हजार चारशे दहा चौरस किलोमीटर आहेत. आणि सगळ्यात शेवट म्हणजेच नंबर एकला येतो तो म्हणजे चिखलदरा तालुका. चिखलदरा तालुका हा अमरावती जिल्ह्यात आहेत व चिखलदरा तालुका सगळ्यात सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने नंबर एकचा तालुका आहे. चिखलदरा हा तालुका सातपुड्यातील सगळ्यात थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. चिखलदरा तालुक्यात एकूण एकशे एकसष्ट गाव आहेत व चिखलदरा तालुक्याचे संपूर्ण क्षेत्रफळ दोन हजार चारशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या तालुक्याचे किती क्षेत्रफळ आहे ते कमेंट करायला विसरू नका.